लक्षवेधी हो क्रमांक पाच अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक पाच अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे हो महोदय माझी लक्षवेधी ही कराड फार्मसी कॉलेजच्या संदर्भात आहे कराडला औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय हे सगळ्यात जुनं महाविद्यालय अध्यक्ष महोदय या महाविद्यालयामध्ये काम करणाऱ्या शिक्षका सय्यद मॅडम यांच्या जो देय निधी आहे त्यांचा अचानक मृत्यू झाला त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना दिली जाणारी वागणूक आणि त्यांच्या बाबतीत घडलेली आर्थिक अनियमितता याबाबत माझी लक्षवेधी आहे अध्यक्ष महोदय साधारणतः त्यांच्या कुटुंबांच्याकडून साडेसतरा लाख रुपये नियमबाह्य पद्धतीनं तिथल्या लोकांनी वसूल करून घेतले आठ लाख रुपये शासनाकडून मिळालेले तेही पैसे घेतले आणि सगळ्यात धक्कादायक बातमी म्हणजे हे तेवीस लाख रुपये चेकद्वारे खात्यातून काढून घेतले त्या कुटुंबाला एकही रुपया दिला गेला नाही हा एवढा मोठा अन्याय त्यांच्यावरती करण्यात आला अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जो कर्मचारी आहे कांबळे नावाचा मी वी दोन हजार वीस मध्ये आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सभागृहाला अवगत केलं होतं की या व्यक्तीनं त्या ठिकाणी काम करत असताना साधारणतः एखादा जर कर्मचारी परदेशात जायचं असेल तर त्याला नोकरीच्या मॅन्युअलनुसार परदेशात जाताना त्याला शासनाची परवानगी घ्यावी लागते परंतु हा असा कर्मचारी आहे की त्यांनी तीस ते बत्तीस वेळा परदेशवारी केलेली आहे परंतु त्याला कुठलाही या ठिकाणी निर्बंध घालण्यात आले नव्हते अध्यक्ष महोदय या व्यक्तीनं तिथल्या प्राचार्यांच्या हाताला धरून हे तेवीस लाख रुपयाचा अपहार केला हा एवढा छोटा अपहार नाही आहे त्याच्यापेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याने अपहार केलेला आहे माजी मंत्री महोदयांना एक या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न आहे आपण त्या काळामध्ये जो गैरव्यवहार झालेला आहे किंवा या सय्यद मॅडमला आज न्याय देणं आपण अपेक्षित आहे एक सरकारी कर्मचारी होत्या त्या तो न्याय आपल्याकडून मिळणार का आणि या कांबळेच्या काळामध्ये जे गैरव्यवहार झालेले आहेत त्या प्राचार्य आणि त्या काळामध्ये त्याची आपण अँटी करप्शन विभागाच्या मार्फत चौकशी करणार का हा माझा एक प्रश्न दुसरा प्रश्न असा अध्यक्ष महोदय च्या काही आमच्या स्टुडंट असोसिएशनवरती कारवाई करण्याचं काही घाट तिथल्या लोकांनी घातला होता तो तोही माझ्या लक्षवेधीमध्ये मी घेतलेला आहे अध्यक्ष महोदय या कॉलेजला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली साडेआठ एकर जमीन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आवाहन केल्यानंतर तिथल्या जनतेला दान दिले ही जमीन दान दिल्यानंतर पुन्हा काही लोक हायकोर्टात गेले आम्हाला एरियर पाहिजे म्हणून सांगितलं त्यांना एरियर दिले गेले त्यांचा मोबदला दिला गेला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली साडे आठ एकर जमीनला शासकीय भूखंडाला संपूर्ण कंपाऊंड मारलेला अध्यक्ष महोदय प्रश्न पस्तीस वर्षानंतर अध्यक्ष महोदय तिथल्या अधिकाऱ्यांनी या कामगार सगळ्यांनी मिळून या ठिकाणी माने नावाची व्यक्ती उभी केली अष्ट्यात्तर गुंठे जागा माने नावाच्या व्यक्तीला ताबा देण्यासाठी एकशे अडतीस प्रमाणात तहसीलदारांच्याकडे या ठिकाणी केस घालण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय नावाचे महोदय तीस कोटीची शासनाची जमीन हातातून जाते अध्यक्ष महोदय हा फार सिरियस तहसीलदारांनी जिल्हाधिकारी आणि प्राचार्यांच्या विरोधात सरकारच्या विरोधात निर्णय दिलाय तहसीलदारांनी आणि कब्जाला कब्जा देण्यासाठी त्या ठिकाणी सरकारला पाठवलं होतं हे ज्या वेळेला तिथल्या स्टुडंट असोसिएशनच्या लक्षात आलं तिथल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी त्याला विरोध केला मी तर स्वतः कलेक्टर साहेबांच्या नजरेला आणून दिल्यानंतर प्रांतांच्याकडे दाखल करून तो कब्जा थांबवला अध्यक्ष महोदय मो एवढा मोठा अडतीस कोटी रुपयाच्या शासकीय जमिनी ह्या जर तहसीलदारांच्या लेव्हलला जर निघणार असतील आणि काही शासकीय अधिकारी जर त्याच्यात इन्वॉल्व्ह असतील तर याची आपण अँटी करप्शन विभागामार्फत चौकशी करणार का उच्चस्तरीय समिती आपण नेमणार का असा माझा स्पेसिफिक प्रश्न उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांना आहे माननीय अध्यक्ष महोदय कराडच्या फार्मसी कॉलेज संबंधीचे दोन महत्वाचे मुद्दे त्याने उपस्थित केले आहे पहिला त्या ठिकाणी डॉक्टर फहीम जहांगीर सय्यद नावाच्या सहाय्यक प्राध्यापिका होत्या या निमित्ताने बऱ्याच गोष्टी अशा प्रकारच्या लक्षवेधी प्रश्नोत्तरांच्या प्रश्नांच्या निमित्ताने लक्षात येतात सरकारची एक खूप चांगली योजना ही माझ्या नव्याने लक्षात आली ज्याच्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना घर घेण्यासाठी एक विशिष्ट निधी आहे त्याच्यातून कर्ज दिलं जातं व्याज व्याजदर कमी असतो पहिलं मुद्दल वसूल केलं जातं नंतर व्याज वसूल केलं जातं अशी खूप चांगली योजना हो लक्षात आलं त्यातून याला पंचवीस लाखाचं कर्ज मिळालं अचानक त्यांचं निधन झालं निधन झाल्यानंतरचा पुन्हा नियम चांगला आहे की त्याचं व्याज पूर्ण माफ होतो भरावं लागत नाही परंतु ह्या कॉलेजने हा आणि भरणा सुद्धा त्याचं अकाउंट वेगळं आहे स्टेटचं त्यांनी कॉलेजमध्ये भरणा करून घेतला सगळ्या अमाऊंटचा भरणा करून घेतला ज्याच्यामधलं व्याज आठ लाख एकोणपन्नास हजार तेवीस माफ करणं गृहित ते आहे तेही भरून घेतलं नऊ लाख सहा हजार दोनशे पन्नास भरून घेतले दुसऱ्या बाजूने स्टेटचं जे अकाउंट आहे त्यांनी त्यांचं जे रिटायरमेंट झाले रिटायर झाल्या म्हणजे त्यांचं सगळं जे पैसे आहेत त्यातून मूळ मुद्दली वजा केले त्यामुळे कॉलेजने हे जे सतरा लाख रुपये अनधिकृत आहे सतरा लाख पंचावन्न दोनशे त्र्याहत्तर जमा केले आणि कुठे खर्च केले माहित नाही त्यामुळे हे कॉलेजने स्वनिधीतून लागतात त्यामुळे त्यांची वारस जी कोर्टामध्ये गेलेली आहे त्या वारसाला हे पैसे लवकरात लवकर श्रीमती कुलसुम सय्यद यांनी ऑलरेडी कराडच्या कोर्टामध्ये दावा दावाही दाखवला तर हे त्यांना कॉलेजला स्वनिधीतून परत द्यायला लावू दुसरा मुद्दा जो हाही मुद्दा आणि दुसरा मुद्दा की ज्याच्यामध्ये कॉलेजची अठ्ठ्याहत्तर गुंठे जागा ही त्यांना कॉम्पेन्सेशन मिळूनही काही जणांना उठून बसवलं गेलं आणि तहसीलदार लावला निर्णय दिला की नाही ही जागा परत करा तर त्यात प्रांताने स्टे दिलेला आहे मी स्वतः लक्ष घालतो एक एप्रिलला पुढची तारीख आहे यातली कणभर ही जागा पुन्हा एकदा त्या खातेदारांना मिळणार नाही यासाठी वेळप्रसंगी राज्याच्या महसूल मंत्र्यांकडे अपील करू वेळप्रसंगी हायकोर्टात जाऊ डिपार्टमेंट यातली एक कणी जागा देऊ जाणार आता मुद्दा राहिला की हे जे भांडारपल डी ए कांबळे आहेत आणि त्यांच्याबरोबर डॉक्टर प्राचार्य डॉक्टर किशोर बुराडे डॉक्टर इता चकोले या सगळ्यांची उच्चस्तरीय चौकशी आम्ही लावतो हो आहोत भांडारपल डी ए कांबळे यांना रिटायरमेंट नंतर पुन्हा अपॉइंटमेंट दिली होती काल संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी ती कॅन्सल झाली पाहिजे सांगितलं ती कॅन्सल होऊन त्याची कॉपी आली आहे पण पाच वर्षापर्यंत चौकशी करता येते पण या सगळ्यांची एका बाजूने उच्चस्तरीय चौकशी हे काय चाललंय सगळं आणि एका बाजूने ह्या भांडारपल डे ए कांबळे यांची एओब्ल्यू च्या माध्यमातून त्यांची इतकी प्रॉपर्टी भांडारपलाची कशी निर्माण झाली याची एओडब्ल्यू च्या माध्यमातून स्वतः डिपार्टमेंट पुढाकार घेऊन इन्क्वायरी लागली लक्षवेधी क्रमांक तीन लक्षवेधी